नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण स्टाफ सिलेक्शन कमिशन म्हणजे SSCमध्ये एकूण 2049 जागेची भरती निघालेली आहे आणि यामध्ये वेगवेगळ्या पदांचा समावेश आहे. तर याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. ही जी भरती निघालेली आहे यामध्ये लेखापाल, MTS, तांत्रिक, लॅब टेक्निशियन यासारख्या वेगवेगळ्या पदांचा समावेश आहे. आणि मित्रांनो, पदानुसार आणि डिव्हिजननुसार जागा ह्या वेगवेगळ्या आहे. तर आता आपण पाहणार आहोत या सर्व पदाची पात्रता काय मागितलेली आहे आणि तुम्हाला अर्ज भरताना कोणकोणती काळजी घेणे गरजेचं आहे. तर बघा मित्रांनो, स्टाफ सिलेक्शन कमिशन, ठीक आहे, हे भरती निघालेली आहे. तर टोटल 167 पेजची PDF आहे, हे तुम्हाला व्यवस्थित चेक करावं लागेल. तर बघा, यामध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश आहे आणि त्याची पात्रता काय मागितली आहे. तर मित्रांनो, यामध्ये टोटल 489 पदांचा समावेश करण्यात आलेला आहे आणि हे संपूर्ण जागा ज्या ते 2049 पूर्ण पदानुसार राहणार आहे. आणि अर्ज भरताना तुम्हाला हे व्यवस्थित चेक करावं लागेल. यामध्ये हँडिकॅप विद्यार्थी पण अर्ज भरू शकतात, माजी सैनिक पण अर्ज भरू शकतात. मित्रांनो, अर्ज भरताना तुम्हाला पदाचं नाव व्यवस्थित चेक करावं लागेल, कोणत्या डिपार्टमेंटमध्ये जागा हे चेक करावं लागेल. वयोमर्यादा ही पदानुसार वेगवेगळी आहे, ठीक आहे. आणि दिलेल्या वयोमर्यादेत OBC कॅटेगरीला 3 वर्ष अधिक असते आणि SC STला 5 वर्ष अधिक असते, एवढं लक्षात ठेवायचं. आणि या ठिकाणी पात्रता दिलेली आहे, व्यवस्थित चेक करायची आणि अर्ज भरताना तुमच्या काचची जागा आहे की नाही हे व्यवस्थित चेक करायचं, ठीक आहे मित्रांनो, कारण काचची जागा व्यवस्थित पाहणे गरजेचं आहे. तर या ठिकाणी बघा, मेडिकल अटेंडंट याला 10वी पासच चालते, लॅबोरेटरी अटेंडंट याला 12वी पास मागितलेला आहे, वयोमर्यादा 18 ते 25 वर्षापर्यंत. तर तुम्हाला हे संपूर्ण अर्ज भरताना हे PDF व्यवस्थित वाचावे लागेल आणि नंतरच तुम्हाला या ठिकाणी अर्ज भरावे लागेल. आणि सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी डिपार्टमेंट दिलेलं आहे, हे तुम्हाला व्यवस्थित चेक करावं लागेल, म्हणजे कोणत्या ठिकाणी या जागा किती आहे हे सांगण्यात आलेलं आहे, ठीक आहे. यामध्ये ग्रॅज्युएशनवाले पण विद्यार्थी भरू शकतात, 10वी पासवाले पण विद्यार्थी भरू शकतात, IT झालं असेल ते पण विद्यार्थी भरू शकतात, ठीक आहे. संपूर्ण PDF व्यवस्थित वाचायची आणि नंतरच या ठिकाणी अर्ज भरायचा. अर्ज भरण्याच्या अगोदर सविस्तर PDF व्यवस्थित चेक करायची, नंतर अर्ज या ठिकाणी भरायचा. या ठिकाणी एक एक दोन दोन जागा दिलेल्या डिपार्टमेंटनुसार. तर यामध्ये lab attendant, medical lab attendant, nursing officer, वैद्यकीय परिचर, फील्डमॅन, लेखापाल, कोर्ट लिपिक यासारख्या वेगवेगळ्या पदांचा समावेश आहे. तर अर्ज भरण्याच्या अगोदर PDF व्यवस्थित वाचायची, आपल्या कॅटेगरी जागा व्यवस्थित चेक करायच्या आणि नंतर या ठिकाणी अर्ज भरायचा. तर मित्रांनो, यासाठी जे वयोमर्यादा ठरवण्यात आलेली आहे हे 1 जानेवारी 2024 नुसार असणार आहे आणि ही वयोमर्यादा पदानुसार वेगवेगळी आहे. तर यामध्ये SC STला 5 वर्ष अधिक राहणार आहे आणि OBC कॅटेगरीला 3 वर्ष अधिक राहणार आहे.
अर्ज भरताना तुम्हाला एक्झाम शुल्क पण भरावे लागेल. ही एक्झाम शुल्क आहे ओपन OBCला 100 रुपये. लक्षात ठेवायचं, ओपन OBCला 100 रुपये. तसेच SC, ST, अपंग आणि सर्व जातीच्या महिलांना एक्झाम शुल्क माफ आहे. फक्त ओपन OBC पुरुषांना CP भरावी लागेल. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. तर मित्रांनो, यासाठी तुमची ऑनलाईन परीक्षा घेतल्या जाणार आहे आणि तुमची परीक्षा ही 6 आणि 8 मेला होणार आहे. लक्षात ठेवायचं, 6 आणि 8 मेला तुमची परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. तर आपण पाहणार आहोत या पदाचा सिलेबस काय आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी सिलेबस दिलेला आहे. जनरल इंटेलिजन्स 25 प्रश्न 50 मार्क्स, जनरल अवेअरनेस 25 प्रश्न 50 मार्क्स, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड 25 प्रश्न 50 मार्क्स आणि इंग्लिश लँग्वेज 25 प्रश्न 50 मार्क्स. आणि मित्रांनो, या ठिकाणी तुमची निगेटिव्ह मार्किंग पण असणार आहे. जर तुमचा एक प्रश्न चुकला तर तुमचा अर्धा मार्क या ठिकाणी कटेल. आणि वेळ असणार आहे मित्रांनो 60 मिनिटाचा, म्हणजे एका तासात तुमचा पेपर राहणार आहे. 100 प्रश्न आणि 200 मार्क्स या ठिकाणी दिल्या जाणार आहे. महाराष्ट्रासाठी एक्झाम सेंटर बघा, औरंगाबाद, मुंबई, नागपूर, नाशिक आणि पुणे या ठिकाणी तुम्हाला एक्झाम सेंटर दिल्या जाणार आहे. तर मित्रांनो, हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि जी अंतिम तारीख आहे 18 मार्च. 18 मार्च रात्री 11 वाजेपर्यंत तुम्ही हा अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. लक्षात ठेवायचं, अर्ज भरण्याची अंतिम तारीख आहे 18 मार्च रात्री 11 वाजेपर्यंत. ठीक आहे मित्रांनो, अशा प्रकारे SSCमध्ये निघालेल्या भरतीबाबतची संपूर्ण माहिती दिलेली आहे. जर तुम्हाला PDF पाहिजे असेल तर तुम्ही आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ठीक आहे, तर व्हिडिओ महत्त्वाचा होता तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.